नाथसाहेब प्रसन्न, श्रिया समीर चव्हाण पेंजलवाडी.
सुटला. सुटला गड क्रमांक 9 सुटला आणि 9 मध्ये लढत चालू झाली. एकूण गाड्या पाहतायत 7 आणि 7 गाड्यांचा रणसंग्राम एक बाद झाला. 6 जणांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र? पलीकडं मोरा ड्रायव्हर पळतोय आणि अलीकडं अतिशय सुंदर
गाडी क्रमांक 9चा निकाल. गाडी क्रमांक 9चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरती धावली गाडी श्री जय पराजय ग्रुप नाशिक, स्वर्गीय वनिता शंकर धनवडे, रोहित सिंगाडे, स्वामिनी पिसाळ, गणेश मदने, स्वाती ट्रॅव्हल चोराडे आंबेगाव या गाडीचा 1 नंबर उजव्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला जय पराजय ग्रुप स्वामी पप्पू तात्या स्वामी ट्रॅव्हल चोराडकरांचा या ठिकाणी गुरु पाहला. सुंदर गाडी पळली. मोरानं गाडी सेमी.